ऑफ the constitution जर काही असेल तर पहिलं एक तत्व असं आहे, संविधान संसदीय पद्धतीला धक्का लागणार नाही. खरं तर या संविधानामध्ये चेक अँड बॅलन्स हे जे तत्व अतिशय प्रभावीपणे वापरलेलं आहे. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि बाकीचे सगळ्या संस्था हे परस्परामध्ये असं चेक अँड बॅलन्स या तत्वाप्रमाणे चालतात. आणि म्हणून आपल्याला असं लक्षात येईल की एक या भारतीय संविधानाचं जर कोर पॉईंट जर काही असेल तर संसदीय पद्धतीला धक्का लागणार नाही याची शाश्वती या घटनेमध्ये आहे. हे फार महत्त्वाचं आहे की लोकशाहीला धक्का लागणार नाही, इथल्या संसदीय पद्धतीला धक्का लागणार आहे. दुसरं महत्त्वाचं एक कोर पॉईंट आहे की अनावश्यक अशा स्वरूपाच्या धार्मिक कोणत्याही गोष्टी आम्ही शासनामध्ये, प्रशासनामध्ये आणणार नाही, अशा स्वरूपाचं एक कोर प्रिन्सिपल या घटनेने भारतीयांना दिलेलं आहे. आणि तिसरं महत्त्वाचं, बहुसंख्याक जे काही आहेत ते अल्पसंख्याकांना त्रास देणार नाहीत. मला असं वाटतं हे कोर तीन जे प्रिन्सिपल आहेत आज ते प्रचंड अशा स्वरूपाच्या याच्यामध्ये आहेत. ज्या माझ्या दोन्ही मित्रांनी उल्लेख केला, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, ही केवळ उच्चारण्यासाठी नाही, की या भारतीय घटनेच्या सगळ्या तरतुदी या मूल्यांच्या अंमलबजावणीसाठी आणि यातून बहुजन समाजाचं आर्थिक सामाजिक विकास व्हावा. यशवंतराव चव्हाणांनी, मी एका भाषणाला यशवंतराव चव्हाणांचं भाषण ऐकत होतो, यशवंतरावांनी त्या भाषणात असं म्हटलं, या देशातल्या प्रत्येक तरुणांनी आणि शिकलेल्या माणसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घटना परिषदेतलं शेवटचं शेवटचं जे भाषण आहे आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे. त्या शेवटच्या भाषणामध्ये जेव्हा ड्राफ्ट मंजुरीसाठी आला आणि मंजूर झाला आणि बाबासाहेबांनी जेव्हा भाषण केलं तेव्हा दोन मुद्दे फार या देशाच्या समोर मांडले होते. पहिला मुद्दा असा सांगितला, केवळ राजकीय लोकशाही स्वीकारून चालणार नाही, त्याला जर आर्थिक आणि सामाजिक लोकशाहीची जोड तुम्ही नाही दिला तर ही राजकीय लोकशाही पत्त्याच्या किल्ल्याप्रमाणे कधीही कोसळू शकेल. मला वाटतं ते खरं आहे. आणि दुसरा त्यांनी इशारा असा दिला होता की घटना किती जरी चांगली असली आणि ते त्याची अंमलबजावणी करणारे वाईट असतील तर चांगली घटनासुद्धा वाईट ठरू शकते. आज दुर्दैवानं भारतीय घटनेचा ज्यांनी आयुष्यामध्ये कधी स्वीकार केला नाही, भारतीय घटनेवरती सतत टीका केली, अशा शक्ती आणि प्रवृत्ती, खरं बोलू का सत्य बोलू नये, दोन्ही बोलायची आज गरज आहे. सत्यही बोललं पाहिजे, खरंही बोललं पाहिजे. या देशातल्या या सगळ्या प्रतिगामी शक्तींनी आज भारतीय घटनेला आणि लोकशाहीला अडचणीत आणलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये बाबाचं कौतुक करायला पाहिजे, तिकडं असून सुद्धा त्यांनी हा विषय ठेवला. परंतु एक गोष्ट खरी आहे, अशा अवस्थेमध्ये सगळ्यांनीच, ते आपलेच आहेत, तसं तिकडे गेले तरी आपलेच काम करत असतील, परंतु एक गोष्ट खरी आहे की आपल्याला भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी आपल्याला प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
जर सामाजिक आर्थिक न्याय समाजामध्ये तुम्हाला जर द्यायचा असेल तर समाजवादाशिवाय येऊ शकणार नाही. जर इथं रा राजकीय न्याय तुम्हाला जर द्यायचा असेल तर लोकशाही शिवाय येऊ शकणार नाही. सर्व नागरिकाकडे सम दृष्टीने जर तुम्हाला पाहायचं असेल तर सेक्युलरिझम शिवाय तुम्हाला ते ती दृष्टीच येणार नाही. आणि म्हणून भारतीय घटनेच्या प्रियंबलमध्ये ज्या मूल्यांचं उल्लेख आहे ती मूल्य मला असं वाटतं या देशातल्या पुनर्रचनेसाठी, परिवर्तनासाठी, क्रांतीसाठी, विकासासाठी, प्रगतीसाठी एक मा मानदंड म्हणून स्वीकारले पाहिजे. किंबहुना या मूल्यांच्या आधारेच या सगळ्या प्रक्रिया आपण चालवल्या पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की भारतीय संविधान हे भारतीय सामाजिक पुनर्रचनेचं, सामाजिक क्रांतीचं एक अतिशय मोलाचं आणि प्रभावी अशा स्वरूपाचं साधन आहे आणि त्या म्हणून या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. हे काय कॉन्ट्रडिक्शन आहे बघा, की या ज्या संविधानाला नावं ठेवत होती, ज्यांचं स्वातंत्र्य आंदोलनामध्ये एक पैशाचाही योगदान नाही, ती माणसं म्हणत होती हे भारतीय संविधान परकीय परकीय भारतीय संविधान आहे. या संविधानाचा ही संविधान इथल्या परंपरेशी विसंगत आहे, हे म्हणून हे संविधान कधीच टिकू शकत नाही असं म्हणत म्हणत या संविधानाच्या हात साह्यानंच त्यांनी आज सत्ता स्थापन केलेली आहे. आज मला असं वाटतं भारतीय संविधानाला दोन मोठे धोके मधून जावं लागलं. एक धोका टळला, इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली होती, लोकशाही आणि संविधानाविषयी तेवढी टीका झाली, परंतु हे जे काही संविधान परंतु इंदिरा गांधींनी स्वतःहून ते करेक्शन केलं. हे एवढी उदारता, एवढं लिबरलिझम त्या त्यांच्या पक्षाच्या तत्वज्ञानामध्ये होतं. आत्ताचे जे काही संकट आहे भारतीय संविधानावर ते मला असं वाटतं आक्रमक जमातवादाचं आहे, की या आक्रमक जमातवाद आणि फॅसिझम या यांचं आक्रमण या लोकशाहीवर आणि समा या संविधानावर होताना आहे. अशा अवस्थेमध्ये जर सरांनी, नाईकवाडे सरांनी सांगितल्याप्रमाणे जर पन्नास साठ वर्ष अशीच अवस्था राहिली तर परत एकदा या देशामध्ये मनुवाद आल्याशिवाय राहू शक राहणार नाही अशा स्वरूपाची गंभीर स्थिती आहे. फार लाईट लाईटली या याच्याकडे आपण घेता कामा नये. परंतु एक गोष्ट सांगून मी थांबणार आहे. एक चांगली गोष्ट झाली, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपली लोकशाही टिकली, आपलं संविधान टिकलं, हे फारच अभिनंदनीय अशा स्वरूपाची गोष्ट आहे. एवढी वर्ष टिकणं बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, सिलोन असेल, अन्य राष्ट्रामध्ये असतील की घटनाही आल्या, लोकशाही आल्या आणि ते कोसळून गेल्या. परंतु या देशातल्या या मी जे त्याचा उल्लेख केला, भारतीय प्रबोधनाचं जे काही मूल्यांचं फलित म्हणून ही जी घटना आली त्याची ती शक्ती आहे आणि त्याच्यामुळं भारतीय घटना ही पंच्याहत्तर वर्ष टिकून राहिली. आणि त्याच्यामुळं काय झालं की दोन चार गोष्टी झाल्या. आपल्या निवडणुका यशस्वीरित्या पार पडल्या. हे.